परभणी काँग्रेसला नवी ऊर्जा, नूतन जिल्हाध्यक्ष बाबाजानी दुर्राणी यांचे दिमाखदार स्वागत. परभणी काँग्रेस पक्षाच्या ग्रामीण जिल्हाध्यक्षपदाची महत्त्वाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांचे गुरुवारी जिल्हा काँग्रेस कमिटीच्या कार्यालयात अभूतपूर्व उत्साहात आणि दिमाखदार पद्धतीने स्वागत करण्यात आले. यावेळी कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य संचारल्याचे दिसून आले. दिग्गज नेत्यांची मांदियाळी. या सोहळ्याला परभणी जिल्ह्यातील काँग्रेसचे संस्थेचे आधारस्तंभ आणि युवा नेतृत्वाचा समन्वय साधणारे अनेक नेते उपस्थित होते. नेतृत्वाचा गट, उपस्थित प्रमुख व्यक्ती, ज्येष्ठ मार्गदर्शक माजी आमदार सुरेश देशमुख, ज्येष्ठ नेते भगवानराव वाघमारे, महानगर व प्रदेश प्रतिनिधी, महानगर जिल्हाध्यक्ष नदीम इनामदार, प्रदेश उपाध्यक्ष बाळासाहेब देशमुख, स्थानिक स्वराज्य संस्था प्रतिनिधी, माजी नगराध्यक्ष बंडू पाचलिंग, माजी नगरसेवक सुनील देशमुख, माजी सभापती गुलमीर खान, युवा व प्रमुख पदाधिकारी अमोल जाधव, विनोद कदम, रवी सोनकांबळे, गणेश घाडगे. संघटनात्मक बांधणीचा एल्गार. यावेळी ज्येष्ठ नेते सुरेश देशमुख यांनी नूतन नेतृत्वाकडून असलेल्या अपेक्षा स्पष्ट केल्या. त्यांनी केवळ निवडणुकीच्या तयारीवर नव्हे तर पक्षाच्या मुळाशी जाऊन संघटना मजबूत करण्यावर भर दिला. प्रमुख संदेश: निवडणुका जिंकण्यासाठी संघटना मजबूत असणे आवश्यक आहे. विशेषतः चार सहा तालुक्यांमधील तालुकाध्यक्ष पदासह शहराध्यक्ष पदाचा विषय तातडीने पूर्ण करून आतापासूनच सर्वतोपरी तयारीला लागणे गरजेचे आहे, असा स्पष्ट संदेश त्यांनी बाबाजानी दुर्राणी आणि कार्यकर्त्यांना दिला. दुर्राणी यांच्या नेतृत्वाखाली परभणी काँग्रेस आगामी काळात अधिक सक्रिय आणि संघटित होईल, असा विश्वास या प्रसंगी व्यक्त करण्यात आला.
माझे प्रयत्न राहणार आहे आणि काँग्रेस पक्षाला मानणारा, सेक्युलर विचाराचा मानणारा मोठा वर्ग जिल्ह्यामध्ये आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र असताना जिल्ह्यामध्ये सातत्याने महापालिका असेल, जिल्हा परिषद असेल, हे काँग्रेस आणि पक्षाची आहे आणि भविष्यामध्ये निश्चितपणे काँग्रेस पक्ष हे मजबूत करू आणि काँग्रेस पक्षाची एक हाती सत्ता करणं जिल्हा परिषद आणि विविध संस्थेमध्ये होऊ नये याच्यासाठी वेळ जरी कमी असला निश्चितपणे आम्ही यश प्राप्त करण्यामध्ये
जिल्हाध्यक्ष झाले तुम्ही आता. काँग्रेसनं येणारी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक स्वबळावर लढावं का आघाडी करावी कोणासोबत, तुम्हाला काय वाटतं जिल्हाध्यक्ष म्हणून?
जिल्हा अध्यक्ष म्हणून आम्ही ज्या ज्या ठिकाणी जे परिस्थिती अनुसार आम्ही कुठं स्वतंत्र लढायची असेल तर स्वतंत्र लढू, काही ठिकाणी आघाडी आणि युती करायची असेल त्यांच्याबरोबर बसून चर्चा करून मार्ग काढू, पण यश प्राप्त करणार आणि जातीवादी पक्षांना रोखणं हे पहिलं आमचं प्राधान्य आहे.
वंचित बहुजन आघाडीसोबत युती होणार आहे का येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने?
ही आमची वंचित बहुजन आघाडी बाळासाहेबांनी बी संकेत दिले काँग्रेस बरोबर बसा आणि आमची पण इच्छा आहे की वंचित बहुजन आघाडी बरोबरच युती करावी. आता वरच्या नेत्याला आम्ही परमिशन देऊन त्यांच्या कानावर घातलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला अधिकार दिल्यानंतर निश्चितपणे याच्यात काही दोराय
ज्याप्रमाणे शेतकऱ्यांची अतिवृष्टीमध्ये जे सरकारने मदत जाहीर केली होती, त्याच पद्धतीने शहरी भागात सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेली आहे. आतापर्यंत ते सुद्धा नुकसान भरपाई मिळाली नाही.
नाही तर मी आता सांगितलं आपल्याला की ज्याच्या घरामध्ये पाणी गेलं, रामपुरी रत्नेश्वर एक गाव आहे पाथरी तालुक्यातल्या जवळ, त्याला अजून अजूनपर्यंत सानुकूलन अनुदान मिळालं नाही. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये चोवीस तासाच्या आज सरकारने पैसे द्यायला पाहिजे, ते लोकांना आज आजपर्यंत त्या ठिकाणी पैसे मिळाले नाही. शेतकऱ्याला मदत ह्या ठिकाणी बरोबर मिळाली नाही. पंचनामे शेतकऱ्याचे आतापर्यंत बरोबर ह्या ठिकाणी व्यवस्थित झाले नाही. शेतकरी पैसे मिळवण्यामुळे पंचनाम्याची वाट पाहतो की माझ्या शेतात तलाठी, ग्रामसेवक कोणीतरी येऊन त्या ठिकाणी पंचनामा केला, आज नाही तर उद्या मदत मिळेल, पण पंचनामे सुद्धा झाले नाही, होत नाही अशी परिस्थिती.
शेतकरी हवालदिल झाला असून आता शासकीय गाड्याची तोडफोड करत आहे. काय वाटतं या संदर्भात?
शेतकऱ्याचं भयानक हवालदिल झालेलं आहे. शेतकऱ्याचं आत्महत्याचं प्रमाण वाढलेलं आहे. आज शेतकऱ्याला कोणताही पीक नाही, सोयाबीन नाही, कापूस नाही. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी आपला वर्ष कसं काढायचं हे सर्वात मोठा प्रश्न आहे.
ठीक आहे, thank you.